महाराष्ट्र राज्यातील नगरपालिकेवर 2-2.5 वर्षापासून प्रशासक असून निवडणूक कधी होणार याकडे सर्वांचे लक्ष लागले असताना राज्य सरकारने यापुढे नगराध्यक्ष पदाचा कार्यकाळ 5 वर्षाचा करण्याचा निर्णय घेतला आहे. मंत्रिमंडळ बैठकीत हा निर्णय घेतला असल्याचे जाहीर होताच वडवणी शहरातील चौका चौकात फटाक्यांची आतषबाजी करून आनंदोत्सव साजरा केला व सरकारच्या निर्णयाचे स्वागत केले.
जयसिंग भैया सोलंकी साहब, तुम आगे बढ़ो, आगे बढ़ो.
महानगरपालिका आणि जनतेतून निवडून आलेले जे काही नगराध्यक्ष आहेत यांच्यासाठी हा 5 वर्षाचा कार्यकाळ अगोदरच होता, परंतु ज्या नगराध्यक्षांची निवड ही नगरसेवकामधून केली जाते त्या नगराध्यक्षांचा कालावधी हा 2.5 वर्षाचा होता. हे कुठंतरी अन्यायकारक आम्हाला वाटत होतं, परंतु या संदर्भामध्ये या ऑगस्ट आणि सप्टेंबरमध्ये महाराष्ट्रातील 104 नगरपंचायतीच्या नगराध्यक्षांचा 2.5 वर्षाचा कार्यकाळ संपत आला होता. त्या संदर्भात राज्यातील 104 नगराध्यक्षांनी मिळून मुख्यमंत्री, या राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे, राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस आणि अजितदादा पवार यांच्याकडे कुठंतरी हा अन्याय दूर करण्यासाठी यासुद्धा नगराध्यक्षांना 5 वर्षाचा कालावधी देण्यात यावा अशी मागणी केली. आणि त्याचबरोबर आमची ही मागणी आमचे नेते आदरणीय आमदार प्रकाशदादा सोलंके साहेब यांच्यासुद्धा आम्ही कानावर घातलं. त्यांनीसुद्धा दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना या संदर्भात चर्चा केली आणि हा 2.5 वर्षाचा कालावधी 5 वर्षाचा करण्यात यावा यासाठी त्यांनीसुद्धा शासनाकडे मागणी केली. तसेच या राज्याचे आपलं कृषी मंत्री आणि जिल्ह्याचे पालकमंत्री धनंजयजी मुंडे साहेब यांच्यामार्फतसुद्धा मुख्यमंत्र्यांच्या कानावर ही आम्ही सगळ्यांनी मागणी घातली आणि आज आमच्या सर्वांच्या मागणीला मुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे यांनी मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये हा प्रस्ताव मांडला आणि सर्व मंत्रिमंडळाने त्यास मंजुरी दिली आणि 2.5 वर्षाचा कालावधी हा 5 वर्षाचा करण्याचा जो शासनाने निर्णय घेतला तो या राज्यातील सर्व 104 नगराध्यक्ष मिळून शासनाचं या ठिकाणी खूप मनापासून आम्ही आभार व्यक्त करतो. आणि हा निर्णय घेतल्यामुळे जे काही विकासाची प्रक्रिया होती ते 2.5 वर्षानंतर त्याला जो ब्रेक लागणार होता तो आता ब्रेक न लागता विकासाच्या प्रक्रियेला गती मिळेल आणि सर्व शहरामधील विकास हा जलद गतीने होईल.
असं मला या ठिकाणी वाटतं.
काय सांगा?
मी तुम्हाला सुरुवातीलाच उत्तरामध्ये सांगितलं की महानगरपालिकेच्या महापौराचा कार्यकाळ हा 5 वर्षाचाच असतो, तो अगोदरच कायदा झालेला आहे. आणि जनतेतून ज्या काही निवडणुका होतात नगरपालिकेच्या, महानगरपालिकेच्या, त्यांचासुद्धा कार्यकाळ हा 5 वर्षाचाच असतो. आता हा जो निर्णय घेतलेला आहे हा उद्या होणाऱ्या ज्या 2.5 वर्षाच्या निवडणुका होत्या त्या संदर्भातच हा राज्य सरकारने निर्णय घेतला आहे. याची आम्ही मंत्रालयातून सुद्धा माहिती घेतलेली आहे. धन्यवाद.